आयुक्तांना अजित पवारांचे खडे बोल, राजकीय नेत्यांच्या कार्यक्रमांपासून लांब ठेवल्याचा आरोप.
नेहमीच आहे दादा हे, नेहमीच.
नेहमीच आहे. अडचण आहे. ते म्हणतात मी ज्यावेळेस येतो त्यावेळेस आपले तुमच्या बंदोबस्तामुळे ती ती लोक पुढे येऊन देत नाही. वास्तविक हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सगळे प्रतिनिधी आहे, तर त्यांना पुढे येऊन दिलं पाहिजे, त्यांना थांबवलं नाही पाहिजे.
त्या दिवशी गृहमंत्र्यांनी सांगितलं तरी पण असं आता चार पाच दिवसापूर्वी सांगितलं.
नाही, यांना सर्वांना फोन केला.
आता मी तुमच्या देखतच चौघींनी सांगितलं ना. तेवढी काळजी घ्या. देवेंद्रराव येऊ द्यात, मी येऊ द्यात, एकनाथराव येऊ द्यात, जरी झेड प्लस आम्हाला असली तरी त्यांना आम्हाला बोलायचं नाही बोलायचं तो आमचा अधिकार आहे.
बोलले आम्ही मागे येतो.
परंतु त्यांना बुवा काही विचारायचं असतं तर त्यांना करून द्या.
दोन बाईट.
फक्त पिंपरी चिंचवडमध्येच होतं पण
दादा, पुण्यात काय बाईट घातलं एवढा गर्दीत तुमचा बाईट घेऊन कुठल्या पोलिसांनी आम्हाला माग
पोलीस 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 ते म्हणतात आम्हाला परवानगीच नाही.
पुढं म्हणजे कुठं?
तुमचं बाईट पर्यंत तुम्ही
येऊनच देत नाहीत. आता तुम्ही बोलला नाही बोलला.
तुम्ही नाही बोलले तर आम्ही मागे येतो निघून.